नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
विनापरवाना तीन गावठी पिस्टल व जिवंत काडतूस जप्त, तिघा जणांना अटक. कोल्हापूर जिल्ह्यात बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तीन गावठी बनावटीची पिस्टल, एक जिवंत काडतूस व इतर मुद्देमालासह एकूण 2,82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात तिघांना अटक करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. सदर पथकाला माहिती मिळाली की प्रथमेश गायकवाड, राहणार येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हा बेकायदेशीर गावठी पिस्टल घेऊन राम सावंत, राहणार शिरोली पुलाची यादवाडी, तालुका हातकणंगले याच्यासह होंडा शाईन मोटरसायकलवरून दसरा चौक, कोल्हापूर येथे येणार आहे. या माहितीच्या आधारे दिनांक 25 मार्च 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक जलिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथकानं दसरा चौकातील केएमटी बस स्टँडजवळ सापळा रचला. संशयित इसम तिथे आल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि झडती घेतली असता त्यांच्याकडून तीन गावठी बनावटीची पिस्टल, एक जिवंत काडतूस, होंडा शाईन मोटरसायकल व इतर साहित्य जप्त करण्यात आलं. प्राथमिक चौकशीत आरोपींनी सांगितलं की त्यांना हे शस्त्र शुभम मासुळे, राहणार इंदिरानगर, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे याने विक्रीसाठी पुरवलं होतं. त्यानंतर पोलिसांनी यवत, जिल्हा पुणे येथे जाऊन शुभम मासुळे याला अटक केली. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस करीत आहेत. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालेंदर जाधव, पोलीस अंमलदार संदीप बेंद्रे, लखन पाटील, विजय इंगळे, विशाल चौगुले, संजय कुंभार, महेश पाटील, महेश खोत, सागर माने, शुभम संकपाळ, रोहित मर्दाने, संजय पडवळ, सतीश जंगम, अमित सर्जे, कृष्णात पिंगळे, हंबीरराव अतिग्रे आणि सुशील पाटील यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.